नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर सुप्रभात चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आपण आहे ना गव्हाच्या कुरड्या बनवत आहोत. तर त्यासाठी गहू आहे ना तीन दिवस पाच पाच किलो दहा किलो जेवढे आपल्याला कुरड्या करायच्या असेल तर तीन दिवस गहू पाण्यात भिजायला ठेवायचे. तर तिन्ही दिवस आहे ना आपल्याला पाणी चेंज करायचं. ज्यावेळेस आपण गहू भिजत ठेवले ना तर ते तिन्ही दिवस पाणी टाकून परत दुसरं पाणी टाकायचं. असं तीन दिवस पाणी चेंज करून तीन दिवस गहू भिजत ठेवायचे. नंतर तिसऱ्या दिवशी दळून आणायचं. ते दळलेलं ते बघा ते तसं असणार आहे, हे दळून आणलेले. आणि त्याच्यानंतर आता आई पुढची माहिती सांगेल. बाई हे सांग आता तू, हे तीन पाण्याचे
हे पहिल्या पाण्याने पिळायचं. पहिल्या पाण्याने पिळलं का का हे बाई हे दुसऱ्या पाण्याने पिळायचं. दुसऱ्या पाण्यातून परत तिसऱ्या पाण्याने पिळायचं. तिसऱ्या पाण्याने पिळलं का तो हा कोंडा असतो, हा टाकून द्यायचा.
चांगलं सगळं चिक्याचा असा चोळून चोळून काढायचं ना.
हा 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 त्याचा चिक सगळा पिळून पिळून निघून जातो.
हा हे बघा हे असं काढायचं.
खाली तो नुसता कोंडा राहतो गव्हाचा.
हा हे सगळं असा हा कोंडा काढून टाकायचा. आणि नंतर पिळून झाल्याच्या नंतर हे जे पाणी असतं ते ना गाळून घ्यायचं. ते कसं गाळायचं ते तुम्हाला आई दाखवते. बाई ते कसं गाळायचं ते सांग.
सांगितलं
ते ते बघ त्याच्यात त्या चाळणीतून कसं गाळायचं,
या चाळणीनं गाळायचं. हिला झालं का या बाई हे चाळणीनं ही चाळण झाली का फडकं बांधायचं टाकीला आणि मग त्या फडक्यातून ते असं गळून जात.
हा पूर्ण गाळायचं.
हा
नंतर रात्री दहा वाजता पुन्हा ते पाणी चीक आपला खाली बसतो आणि वरचं वरचं पाणी आपण काढून टाकायचं. पुन्हा दहा वाजता त्याच्यात दुसरं पाणी टाकायचं आपण. म्हणजे ना आपले कुरडई पांढरी शुभ्र येण्यासाठी जे आपलं वरचं वरचं पाणी येत असतं ना ते लालसर पाणी असतं थोडंसं. जी गव्हामध्ये तांब असते ना ती तांब राहिलेली असते ना ती पूर्ण निघून येते. आणि दुसरं पाणी टाकल्यानंतर पांढरा शुभ्र असा घट्ट चीक खाली तयार होतो. तर आपल्याला ना आता रात्रभर हे ते पा हा चीक आहे ना, ह्याचं गाळलेलं जे पाणी आहे ना गव्हाचा चीक असतो हा हा रात्रभर आपल्याला ठेवायचा आहे टाकीमध्ये. आणि दुसऱ्या दिवशी मग आपल्याला मी तुम्हाला ते शिजून त्याच्या कुरड्या कशा बनतात ते तुम्हाला पुन्हा उद्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर अशा प्रकारे हे दळलेलं कसं गहू गहू दळायचं आणि कसं हे धुवायचं हे दाखवलेलं आहे. तर उद्या तुम्हाला कुरड्याच्या कुरड्या कशा करायच्या गव्हाच्या त्या दाखवते. हे बघा आई करते. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे माझं आता गव्हाचं दळलेलं कसं वाटलं हे प्रोसिजर ते मला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माशा खूप आल्यात ना, माशा हाकलायसाठी ही आदिर्या बसलेली आहे रॅकेट घेऊन. ती आपल्या सगळ्या माशा आहे ना <laughs> हाकलते तिथून. आणि आम्ही तिघे, आई, मी आणि वहिनी, आम्ही तिघी जणी आता हे चिक हे गहू आपलं पूर्ण असं निथळून निथळून दाबून घ्यायचं हे करतो.
सार्थक सुटून काढतो.
<laughs> चला, धन्यवाद.